नमस्कार, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. मागच्या काही व्हिडिओजला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, अनेक जणांच्या कमेंट्स आल्या. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी आपला टेलिग्रामचा चॅनलही जॉईन केलाय आणि त्या चॅनलवरून मला खूप जणांनी प्रश्नही विचारले. थोड्याच वेळापूर्वी माझं एका विद्यार्थिनीसोबत बोलणं झालं. त्यांचं असं म्हणणं होतं की मॅडम, कंबाईनचा स्कोरच आला नाहीये किंवा खूप कमी स्कोर आलाय, आता पुढे काय करू? त्यांना मी सांगितलं की आता ग्रुप सी आहे, ग्रुप सी वर फोकस करा. परंतु त्यांचं म्हणणं होतं की एकतर माझं टायपिंग सर्टिफिकेट नाहीये आणि मॅडम मला कंबाईनच करायची, माझी इच्छा आहे पी एस आय व्हायची, एस ओ व्हायची, एस टी आय व्हायची. तुमच्यातले असे बरेचसे लोक असतील की ज्यांना कंबाईन करायची आहे, पण आता स्कोर खूप कमी आलाय, पुढे काय करायचं कळत नाहीये. कारण आता नेक्स्ट कंबाईन नऊ नोव्हेंबरला आहे, म्हणजे अजून जवळपास दोनशे साठ दिवसानंतर कंबाईन आहे. मग या मधल्या दिवसामध्ये काय करायचं, किंवा ती परीक्षा पुढे जाईल का, किंवा आपण नक्की काय चुकलं? बऱ्याच जणांचा स्कोर पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, जो की खूप चांगला स्कोर आहे, पण या परीक्षेच्या टफनेसनुसार किंवा या परीक्षेच्या कॉम्पिटिशननुसार जर पाहिलं तर कदाचित आपण कट ऑफच्या मागे पडतोय. मग आता पुढे काय, आपली स्ट्रॅटजी काय असली पाहिजे? सगळ्यात पहिलं तर तुम्ही हे डिसाईड करा की आता तुम्हाला हा अटेम्प्ट द्यायचा आहे का, आणि जर द्यायचा आहे तर मागच्या अटेम्प्ट मधून आपला एक, दोन, तीन जे काही अटेम्प्ट झाले असतील तिथे आपल्या काय चुका झाल्या हे आता शोधायचंय. झालेला पेपर घ्या, पेन घ्या, प्रत्येक विषयानुसार तुम्हाला किती मार्क्स आले, मग कोणत्या विषयामध्ये कमी मार्क्स आले, मग इथे कमी मार्क्स का आले, असं पूर्ण अनालिसिस करा. या गोष्टीला एक आठवडा जाऊ द्या. एका विषयाचं पूर्ण दिवसभर अनालिसिस केलं तरी चालेल. पूर्ण एक आठवडा किंवा चार पाच दिवसामध्ये हे पूर्ण अनालिसिस झालं की मग आता पुढची स्ट्रॅटजी ठरवा. सगळ्यात महत्वाचं जे कॉमन विषय आहेत की ज्याच्यामध्ये सगळ्यांनाच चांगले मार्क्स आलेत आणि जर तुम्हालाही चांगले मार्क्स आले असतील तर त्याची स्ट्रॅटजी बदलण्याची गरज नाही. परंतु ज्या विषयामध्ये आपण मार खाल्लाय, ज्या विषयामध्ये आपला स्कोर निगेटिव्ह गेलाय किंवा ज्या विषयामुळे आपण मागं आलोय, आता त्या विषयाला आपली संधी बनवायची. जसं की माझं ज्या मॅडम सोबत बोलणं झालं त्यांना गणितामध्ये खूप कमी मार्क्स आले होते, म्हणजे त्यांना ओव्हरऑल स्कोर त्यांचा फोर्टी नाईन आहे आणि मॅथ्समध्ये त्यांना फक्त पाच मार्क्स होते. आता खरं पाहिलं तर इथे खूप मोठी संधी आहे त्या मॅडमसाठी. पुढचे दहा मार्काचे जंप त्यांना घ्यायची आणि ते दहा मार्क ते मॅथ्स मधून सुद्धा सहज काढू शकतात जर त्यांनी व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा आपला कोणता विषय कच्चा राहिला त्या विषयामध्ये आपण अजून किती चांगली जंप घेऊ शकतो याचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अभ्यासाला लागा. तर आता तुम्हाला माझ्याकडून काय आउटपुट मिळणार आहे, तर पुढच्या काही दिवसातच मी शेवटच्या पन-, दोनशे पन्नास दिवसांचं नियोजन याच्यावर टाकणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कंबाईनची स्ट्रॅटजी मिळेल. तसेच येणाऱ्या दिवसांमध्ये मी कंबाईनवर जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. Thank you.